बॉलिवूड अभिनेत्री आलिया भट्ट सध्या अत्यंत साधी आणि जमिनीवर पाय असलेली अभिनेत्री म्हणून ओळखली जाते. तिचं नाव जरी घेतलं तरी तिचे चित्रपट आठवतात. ती एक कसदार अभिनेत्री म्हणून पुढे येत आहे. ती चार गोष्टींमधून पैसा कमवत असते. जोमाने काम करण्यासोबत ती तिची मुलगी राहा कपूरच्या संगोपनातही व्यस्त आहे. आलिया भट्ट शेवटची वेदांग रैनासोबत जिगरा या चित्रपटात दिसली होती. मात्र हा चित्रपट बॉक्स ऑफिसवर फारशी कमाई करू शकला नाही. ही एक महागडी हिरोईन आहे. आलिया भट्ट खूप कमी वयात यशाच्या शिखरावर पोहोचली. आज महागड्या नायिकांमध्ये तिचं नाव घेतलं जातं, जसं की शाहरुख खान, अमिताभ बच्चन यांसह अनेक बड्या कलाकारांसोबत तिने काम केलेलं आहे. आलिया भट्टला तिच्या दमदार अभिनयासाठी राष्ट्रीय पुरस्कार मिळालाय. आलियाने अगदी कमी वयात करोडोंची संपत्ती देखील कमवली आहे. चित्रपटांव्यतिरिक्त ती अनेक प्रकारच्या व्यवसायांशी जोडलेली आहे. आलिया भट्टच्या चित्रपटाची फी किती असते आणि तिच्या कमाईचे सोर्स कोणते आहेत ते आपण पाहूया. मीडिया रिपोर्टवर विश्वास ठेवला तर आलियाच्या कमाईचे भरपूर सोर्स आहे. आलिया भट्ट सध्या इंडस्ट्रीतील महागड्या हिरोईनपैकी एक आहे. आलिया भट्ट तिच्या एका चित्रपटासाठी खूप जास्त फी घेते, म्हणजे किती तर 18 ते 20 कोटीचं मानधन एका चित्रपटासाठी ती घेत असते. आलिया भट्टची एकूण संपत्ती 517 कोटी आहे. तर जाहिरातींच्या बाबतीत बोलायचं झालं तर एका जाहिरातीसाठी ती 5 कोटी रुपये मानधन घेते. आलिया भट्टचा स्वतःचा व्यवसाय पण आहे. चित्रपटामध्ये अभिनयासोबत आलिया भट्ट स्वतःचा व्यवसायही चालवते. ॲड ए मम्मा नावाचा तिचा स्वतःचा ब्रँड आहे, जो 2 वर्ष ते 14 वर्ष वयोगटातील मुलांसाठी कपडे बनवतो. या व्यवसायातून आलिया भट्ट भरपूर नफा कमवते. एका मीडिया रिपोर्टवर विश्वास ठेवला तर आलिया भट्ट तिच्या या बिझनेसमधून वर्षाला 150 कोटीहून अधिक कमाई करते. आलिया भट्टचं प्रोडक्शन हाऊस देखील आहे, त्याचं नाव आहे सनशाईन प्रोडक्शन. स्वतःचं प्रोडक्शन हाऊस असल्यामुळे आलिया भट्ट खूप जास्त कमाई करते. या प्रोडक्शन हाऊसमध्ये हिंदी आणि मराठी अनेक उत्कृष्ट प्रोजेक्टवर काम केलं जातं. स्टाईल क्रॅकरमध्ये आलियाची गुंतवणूक आहे. पर्सनल स्टायलिंग प्लॅटफॉर्म स्टाईल क्रॅकरमध्ये काही रुपये तिने गुंतवलेले आहेत. ही कंपनी 2013मध्ये सुरू झाली. स्टाईल क्रॅकर ही देशातील पहिली फॅशन मेंबरशिप कंपनी आहे. याशिवाय आलिया भट्ट इतरही अनेक ठिकाणी गुंतवणूक करते, ज्यामधून तिला प्रचंड कमाई होते. तिची सोशल मीडियाद्वारेही भरपूर कमाई असते. आलिया भट्ट तिच्या खात्यातून कोणत्याही ब्रँडची जाहिरात करण्यासाठी 85 लाख रुपयांपासून ते 1 कोटी रुपये घेते. आलियाच्या सोशल मीडिया अकाउंटवर खूप मोठ्या प्रमाणात फॉलोअर्स आहेत. ती एक विशिष्ट ब्रँड आणि उत्पादनांना समर्थन देते.